राष्ट्रीय औद्योगिक सुरक्षा सप्ताहाच्या पार्श्वभूमीवर आयोजित विविध स्पर्धा आणि त्या स्पर्धेतील सहभागी स्पर्धकांचा आज पारितोषिक वितरण समारोह या अनुषंगाने प्रामुख्याने उपस्थित झालेले the supreme industries limited शाखा जळगावच्या आमूलाग्र क्रांतीचे प्रणेते, की जे आम्हा सर्वांना वेळोवेळी आपल्या अमृततुल्य अशा मार्गदर्शनाचे बाळकडू पाजत असताना सांगतात की बेहतर से बेहतर तलाश करो, मिल जाए नदी तो समंदर तलाश करो. बेहतर से बेहतर तलाश करो, मिल जाए नदी तो समंदर तलाश करो. अरे टूट जाता है शीशा पत्थर से, टूट जाता है शीशा पत्थर से, टूट जाए पत्थर ऐसा शीशा तलाश करो, टूट जाए पत्थर ऐसा शीशा तलाश करो. याही पुढे जाऊन आपल्या संस्काराने आमच्या मनोमंदिराला तेजोमय करताना आदरणीय सर म्हणतात की प्रामाणिकपणा अंगीकारून नेहमी सत्याला जावे शरण, प्रामाणिकपणा अंगीकारून नेहमी सत्याला जावे शरण, कोणीही कोणाशी मतभेद ठेवू नका विनाकारण. एकाग्र चित्ताने मशीनवर सुरक्षितपणे काम करून गुणवत्तापूर्ण उत्पादनात जास्तीत जास्त वाढ करावी असे ज्यांचे धोरण, प्रगल्भ अनुभव, माहिती व तंत्रज्ञानाचे एक यशस्वी उदाहरण, समस्त कामगार बांधवांच्या हृदयातील आशेचे एक सोनेरी किरण म्हणजेच the supreme industries limited शाखा जळगावचे मुख्य महाव्यवस्थापक परमादरणीय श्रद्धेय श्रीमान कोंबडीजी रवी किरण. त्याचप्रमाणे कामगारांचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी विविध स्पर्धा व प्रशिक्षणाच्या माध्यमातून त्यांना वेळोवेळी प्रोत्साहित करून त्यांच्या उत्साहाला द्विगुणित करणारे मनुष्यबळ विकास व मानव संसाधन विभागाचे सन्माननीय व्यवस्थापक आदरणीय श्री धनंजयजी जेऊरकर सर. त्याचप्रमाणे या संपूर्ण सुरक्षा सप्ताहाची जबाबदारी ज्यांनी अगदी समर्थपणे पेलून ती यशस्वीरित्या पार पाडली असे सुरक्षा विभागाचे सन्माननीय सुरक्षा अधिकारी आदरणीय श्रीयुत बोरसे सर. त्याचप्रमाणे बोरसे सरांना वेळोवेळी मदत करणारे मनुष्यबळ विकास व मानव संसाधन विभागाचे सहाय्यक व्यवस्थापक आदरणीय श्रीयुत मनीषजी पाठक सर. त्याचप्रमाणे आमच्या क्वालिटी विभागामध्ये रोज 10 वाजताच्या मीटिंगमध्ये कामाच्या व्यतिरिक्त जीवनाबद्दल एक पॉझिटिव्ह ॲटिट्यूड आम्हा क्वालिटी बांधवामध्ये निर्माण करणारे आमच्या क्वालिटी विभागाचे सन्माननीय व्यवस्थापक आदरणीय भजनदासजी जोड सर. त्याचप्रमाणे उपस्थित सर्व विभागाचे विभागीय अधिकारी, तसेच आम्हा कामगार बांधवांचं एक सदा प्रसन्न चित्त हस्त नेतृत्व आमचे परममित्र आदरणीय संदीप भाऊ चव्हाण व त्यांचे सर्व सहकारी कामगार प्रतिनिधी. त्याचप्रमाणे या स्पर्धामध्ये सहभाग घेऊन या स्पर्धांना जिवंत ठेवणाऱ्या माझ्या सर्व सहभागी स्पर्धक कामगार बांधवांनो, वास्तविक पाहता आपल्या सर्वांच्या प्रगल्भ अशा विचारांसमोर विचारांची मांडणी करणे हे माझ्या बालबुद्धीला अशक्यप्राय असल्यामुळे सुरक्षा सप्ताहाच्या निमित्ताने विचार वाटिकेतून भ्रमण करीत असताना मला काही विचार पुष्प वेचावेसे वाटले, ते मी माझ्या बौद्धिक कुवतीनुसार उचलले व आपल्या सेवेत सादर करण्याचे हे थोडेसे धाडस केले. यात काही उणे असल्यास तो माझ्यातील दोष समजावा आणि प्रेरणादायी वाटल्यास या विचार पुष्पाने आपण आपल्या विचारांची व मनाची श्रीमंती वाढवून अपघात टाळावा याच एकमेव अपेक्षेत सहर्ष सादर समर्पित. बहरणाऱ्या आयुष्याच्या उंबरठ्यावर पाऊल टाकताना ते सावधगिरीनेच टाकले पाहिजे, नाहीतर निष्काळजीपणाच्या मर्यादा ओलांडून घडणाऱ्या दुःखद घटना म्हणजे अपघातांना बळी पडावे लागते आणि मग आयुष्यात अशा वादळांना सुरुवात होते की त्यांना तोंड देण्यातच पुरे वाट लागते. चेहऱ्यावरचे खडखडते हास्य हरवते. आपल्या ध्येयाचा, महत्वाकांक्षेचा आणि जीवनाचा खरा आस्वाद घेण्यापासून आपण वंचित राहतो. जीवनाच्या सुंदर रुपेरी वाटेचे रूपांतर मग दुःखकारक वाटेत होते. याच जीवनाची महत्वाकांक्षा बाळगून आपण या विश्वात प्रवेश केला होता काय? नाही, नाही, नाही. आणि म्हणून त्यासाठी प्रत्येकाने वेळोवेळी सावरायला हवे. 2 दिवसाआधी आदरणीय संदीप भाऊची आणि माझी भेट झाली. संदीप भाऊ म्हणाले, भगत भाऊ, या निमित्ताने एखादी सुंदर अशी रचना सादर करा जी ऐकण्यासाठी आमचे कान आतुरलेले आहे. या प्रसंगी आम्हा सर्वांना निश्चितच माझे हे गीत प्रेरणादायी ठरेल. रक्षण करून स्वतःचे, रक्षण करून स्वतःचे, कुटुंबाला सांभाळूया. रक्षण करून स्वतःचे, कुटुंबाला सांभाळूया. हे नियम, हो नियम, नियम सुरक्षेचे पाळूया, नियम सुरक्षेचे पाळूया, अपघाताला टाळूया, अपघाताला टाळूया, विकसित भारत घडवूया, विकसित भारत घडवूया, नियम सुरक्षेचे पाळूया, अपघाताला टाळूया, विकसित भारत घडवूया, विकसित भारत घडवूया. अपघात जर का घडतील, कुटुंब उघड्यावरी हे पडतील.
अपघात जर का घडतील, कुटुंब उघड्यावरी हे पडतील, मग जीवन कसे जगावे असंख्य प्रश्न तयाना छेडतील. मग जीवन कसे जगावे असंख्य प्रश्न तयाना छेडतील, असंख्य प्रश्न तयाना छेडतील. आणि म्हणून वेळोवेळी जागृत ठेवू मनाला, जागृत ठेवू मनाला, सतर्कता बाळगूया. जागृत ठेवू मनाला, सतर्कता बाळगूया. हे नियम, हो नियम, नियम सुरक्षेचे पाळूया, नियम सुरक्षेचे पाळूया, अपघाताला टाळूया, अपघाताला टाळूया, विकसित भारत घडवूया, विकसित भारत घडवूया. नियम सुरक्षेचे पाळूया, अपघाताला टाळूया. प्रगतिशील अशा देशाचे आम्ही आहे आधार स्तंभ. प्रगतिशील अशा देशाचे आम्ही आहे आधार स्तंभ. ध्वजारोहणाने रविकिरणाने सप्ताहाचा केला शुभारंभ, सप्ताहाचा केला शुभारंभ. दिनांक 4 मार्चला सकाळच्या पहाटेच्या प्रसन्न अशा वातावरणी पक्षी गुंजारू करत होते. आदरणीय रविकिरण सरांनी आपल्या पवित्र अशा करकमलाद्वारे ध्वजारोहण करून ध्वजास वंदन केले. तदनंतर आपल्या अनमोल अशा मार्गदर्शनाने या सुरक्षा सप्ताहाला हिरवी झेंडी झाकवली. आणि म्हणून म्हणायचे आहे, प्रगतिशील अशा देशाचे आम्ही आहे आधार स्तंभ. ध्वजारोहणाने रविकिरणाने सप्ताहाचा केला शुभारंभ.
सप्ताहाचा केला शुभारंभ, सप्ताहाचा केला शुभारंभ. नवक्रांतीच्या दिशेने, नवक्रांतीच्या दिशेने आपण सारे वळूया. हे नियम, हो नियम, नियम सुरक्षेचे पाळूया, नियम सुरक्षेचे पाळूया, अपघाताला टाळूया, अपघाताला टाळूया, विकसित भारत घडवूया, अपघाताला टाळूया, नियम सुरक्षेचे पाळूया, अपघाताला टाळूया, विकसित भारत घडवूया, विकसित भारत घडवूया.